राम राम मंडळी, कशा आहात? बरं चाललंय का सगळ्यांचं? व्यवस्थित आहे. सुट्टीचा दिवस आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परवा दिवशी बावड्याचा व्हिडिओ टाकताना मी सांगितलं होतं, बावड्याच्या शाळेमध्ये दिंडी आहे आणि त्या दिंडीमध्ये बावड्याने खूप सगळी तयारी केलेली आहे, गाणं म्हणलेलं आहे, फुगडी खेळलेला आहे. पण त्याचा व्हिडिओ ह्याच्यात टाकतो थोडासा, पण हा व्हिडिओ लय महत्त्वाचा आहे, कारण बावड्याच्या मम्मीनं असला भारी असला भारी अभंग गायलाय, कधी लागे. हा माझ्या आवाजात म्हटल्यावर जरा तुम्हाला त्रास होईल, पण हा बावड्याच्या मम्मीचा आवाज, काळजाला भिडणारा आवाज, असला भारी अभंग गायलाय ना, तुम्हाला एकदा ऐकावंच लागतंय. काय झालेलं आहे, शाळेमध्ये ना टाळ आहे, ना पखवाज आहे, ना मृदुंग किंवा ना हार्मोनियम, ना काहीच काहीच इन्स्ट्रुमेंट नाही वाजवायचं, तरीसुद्धा त्यांच्या सहकारी शिक्षक बंधू भगिनींनी त्या बावड्याच्या मम्मीला आग्रह केला गाच म्हणून, आणि म्हणून कसा बसा तोडका मोडका गायलाय, पण हृदयाला भिडतोय. त्यासाठी सगळ्यांनी जे काय कोणी बघत असेल व्हिडिओ त्याने संपूर्ण ऐका आणि कमेंटमध्ये सांगा कसं गायले. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करणं लय महत्त्वाचं आहे, ते करून टाकायचं आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायचा.
वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. मनोभावे भजन कर तू प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. मनोभावे भजन कर तू प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. असे हाल आता त्या पांडुरंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. मनोभावे भजन कर तू प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. मनोभावे भजन करतो प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया. सदा गारे, सदा गारे, सदा गारे भूपाळी तू सकाळी त्या श्रीरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, तुला गोडी अभंगाची.